आज आपण माळशिरस विधानसभेचे माजी आमदार राम सातपुते यांनी कालवा सल्लागार समिती पुणे येथे जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये खऱ्या अर्थानं माळशिरस तालुक्याच्या पूर्व भागामध्ये जे कोळेगाव, फळवणी, तांदळवाडी, मळवली, शेंडेचिंच, धानोरे आणि तोंडले अशा गावचा जो प्रश्न होता तो प्रश्न खऱ्या अर्थानं पोटतिडकीनं मांडला आणि पहिल्याच दिवशी त्यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे तो पोटतिडकीनं मांडला होता आणि त्याच्यावर सकारात्मक चर्चा होऊन तो कालवा समितीमध्ये आला आणि खऱ्या अर्थानं कालवा समितीच्या बैठकीमध्ये जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, त्या ठिकाणी त्यांनी प्रश्न मांडून हा प्रश्न मार्गी निघाला. हा प्रश्न मार्गी निघाल्यानंतर ज्याचं राजकारण त्या कालव्याच्या ह्याच्यावर होतं त्यांच्या पोटामध्ये खऱ्या अर्थानं कालवा कालव सुरू झाली आणि माळशिरस तालुक्यामध्ये एक वेगळी अशी चर्चा होती. तर या चर्चेविषयी आपण भाजपचे एक ज्येष्ठ युवा नेते नागेश वाघमोडे मालक, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्ते, तुमचं बारामती झटका आणि Bandkhor Newsमध्ये सहर्ष स्वागत आहे. मला सांगा, ही कालवा समितीची कालच्या बैठकीनंतर जो तालुक्यात कालवा सुरू झाला आहे ह्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
आता कसं आहे, पाण्याचा प्रश्न हा गेले 25 वर्षापासून विजयसिंह मोहिते पाटील बांधकाम मंत्री असतील, पाटबंधारे मंत्री असतील, ग्रामविकास मंत्री असतील, त्या समितीवर ते अध्यक्ष म्हणून त्यांचे बंधू असायचे. डोळसाहेब होते त्या काळात बी तेच होते, राम सातपुते साहेब आमदार झाले त्यावेळेस तेच होते. आता काय माहीत नाही कोण आहेत का तेच आहेत का अजून का तेच राहत आहेत माहीत नाही. त्याच्यामुळं हा प्रश्न पाठीमागच्याच 25 वर्षापूर्वी संपायला पाहिलं होता. आता राधाकृष्ण विखे पाटलांच्या पुढं राम सातपुते साहेबांनी मांडला आणि ती काय असेल ते त्यांच्या पद्धतीने त्यांनी ती करून घेतला. त्यामुळे तालुक्यामध्ये जल्लोष साजरा झाला. म्हणून काय आता आमचे आता चालूचे आमदार उत्तम जानकर यांना त्याचा लोड आला. राजकीय <laughs> दोषापोटी मग किती माणसांना वायफळल्या, किती बडबडायचं असतं, त्याचा दोष त्यांनी आज असा मनातून व्यक्त करून दाखवला आणि एकदम असं म्हणजे काय म्हणतात अश्लील भाषेमध्ये त्यांनी बोलून दाखवला.
जी काही दिवसापूर्वी रामभाऊ सातपुते यांनी धानोरेमध्ये भारतीय जनता पार्टीची शाखा ओपनिंग केली होती, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली असं आपल्याला वाटतंय का?
आता त्यांच्या मैदानामध्ये जर शाखा निघायला लागल्या, त्यांच्याच मैदानामध्ये जर क्रिकेटच्या मॅचेस व्हायला लागल्या, ती बी रामभाऊ सातपुतेच्या वाढदिवसानिमित्त, ती काय म्हणतात ह्या गावातलं मी त्या 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती इथनं नेलं यान ती मी निवडणूक आयोगाकडे सादर करणार आहे. तिथं जर शाखा निघत असतील, तिथं जर JCBने फुलं टाकून त्यांच्यावर जर स्वागत होत असेल आणि अशा गावात जर होत असेल तर मग साहजिकच आहे ना. मग आता डोक्यावर परिणाम होणार नाही तर काय होणार? मग आता ती म्हणणार रामभाऊ सातपुते डोक्यावर परिणाम झाला, रामभाऊच्या नाही झाला, त्या धानोरे गावामध्ये शाखा निघाल्यामुळं तुमच्या डोक्यावर परिणाम झाले तुम्ही करायला लागला.
त्या राजकारण असतं शेवटी, राजकारण कुठं शत्रूच्या दारात जरी शत्रू जरी मोठा झाला किंवा आपण जरी मोठा झाला तरी ही शुकराची तयारी लागते. भले रामभाऊनी जरी तिथं शाखा काढल्या तर तुम्ही तिथं त्यांच्या तिथं शेजारी पाजारी मांडव्या तिथं कुठं निघते का तुमची काढावी. मग रामभाऊनी शाखा तिथं काढली म्हणून तुम्ही उगा असं काय येड्यागत बडबडून चालत नाही. मग दवाखान्यात तपासायचा आणि हे ना तपासायचं तर खरी गरज तुम्हालाच आहे.
बरं, हे जी भाषा वापरली त्या भाषेविषयी काय म्हणायचं आहे खरं तुम्हाला?
हो का, त्यांनी काय भाषा वापरली हा, ती काय केस उपटायची का आणि दाढीची उपटायची का, ही भाषा कोणी वापरायची असती? एक आमदारांना वापरायची नसती. मग आता जर केसाची आणि उपटायची जर भाषा असेल तर मग तुमच्या डोक्यावर केस नाही तर गेली 15-20 वर्ष झालं, मग कुणाच्या उपटलेल्या केसापासून तुम्ही ते टोप बनवला होता आणि तुम्ही डोक्यावर घातला होता. म्हणजे एवढं घाणेरड्या भाषेत बोलायचं म्हणल्यावर मग त्याचं उत्तर तुम्हाला हेच असेल ना, कुणाच्या तरी केसाचाच तुमच्या डोक्यावर टोक बसवला होता ना तुम्ही, मग कुणाची तरी उपटलीच होती ना ती. मग कशाची कुठली उपटली होती मला माहीत नाही, डोक्याची उपटली होती का इथली होती का, का त्या गाढवाची होती का त्या घोड्याची होती का, टोप येतो डोक्यावर म्हणजे कुठल्या केसाची होतो माहीत नाही.
एकंदरीत माळशिरस तालुक्यानं उत्तम जानकर यांना आमदार करून माकडाच्या हातात कोलीत दिले अशी अवस्था झाली असं आपल्याला वाटतंय का?
हो का, आता कसं झालं या ज्यांनी आता त्यांचं कसं होतं, ते म्हणतात मी 30 वर्ष संघर्ष केला, कधी म्हणतात मी 50 वर्ष केला. पण आता संघर्षाची पार्श्वभूमी बघायला गेलं तर शिवाजी पाटील असतील, माळशिरसचे शिवाजी भाव, त्यानंतर सुभाष अण्णा, सुभाष अण्णानंतर काय काका मोठ्यांचा होता, त्यानंतर तुम्ही आला. पण तुम्ही काय होता, मोहिते पाटील विरोधक म्हणून होता, म्हणून ही लोकं तुम्हाला मानत होती. पण तुम्ही जरी मोहित्यांकडे गेला असला तरी आज तुमच्या विरोधात 1,10,000 लोकं आहेत ती. मग ज्यांनी 1,10,000 जणांनी मतदान केलं आहे ती तुमचा विरोधकच आहे. त्याच्यामुळे त्या लोकांच्या भावनेचा विचार करून तुम्ही नीट बोलावं ही आमची अपेक्षा आहे.
आता ही जे कालवा समितीचं जे पाण्याचं होतं हे नेमकं खरं कशाच दुखणं असावं?
हो का, कालवा समितीवरती गेले 25 वर्ष झालं जयसिंह मोहिते पाटील अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याच मांडीवर तुम्ही बसून बाळातून होऊन आमदार झाला आहे. म्हणजे ह्याच भाषेत बोलावं लागेल ना, म्हणजे त्यांच्या मांडीवर बसून तुम्ही बाळातून आमदार झाला या. मग तुम्ही काय म्हणताय, मी ती प्रश्न राधाकृष्ण पैसे मांडला आणि रामभाऊ असा वाकून फोटो काढत होता, मग तुम्ही अजितदादा या गाडीत कशी काय खुपशी आणली, का गाडीत त्या बसला तुम्ही? म्हणजे फोटो मीडिया फोटो काढायसाठीच बसला ना, किंवा मीडियामध्ये काहीतरी प्रश्न मीडियाने विचारावा किंवा तुम्ही का गाडीत बसला आणि तुम्ही काय कर, तुम्ही चर्चा काय केली, सयाजीराजाला पाणी सोडा म्हणून केली. तुम्हाला शेतकऱ्याचं काय पडलं आहे त्याच्यामध्ये? शेतकऱ्याचं कधीच पडलेलं नाही. गेले 15 वर्षापूर्वी तुम्ही शेतकऱ्याच्या उतार्यावरती बोजा चढवला, बरोबर आहे की तुम्ही त्याच्यावरती तुम्ही बोला ना. तुम्ही साखर कारखाना आमच्यासारख्या तरुणांनी त्या काळामध्ये पैसे दिलं होतं, शेअर्स दिलं होतं आमच्या बापांनी, रानं गहाण ठेवून किंवा काय करून नोकरी लावतो म्हणून. ती कारखाना तुम्ही न सांगता कसा ऐकला, कशा पत्रावळीसारखा कारखाना लावला, त्याच्यावर तर आम्ही भाष्य केलं नाही. पण तुम्ही काय पोरांना म्हणत होता की मी आमदार झाल्यानं बाबा तुमची ऊसाची वाहतुकीची बिलं देतो, तुम्ही काय म्हणत होता बाबा तुमचं उतार खाली नेतो. तर खरं शेतकऱ्याचा काय वेळ असेल तर ही काम तुम्ही पहिलं करावं. आपण हे पाण्याचं हे बघू काय असतं ते सयाजीराजाचं, ते न जाणार पाणी अडवलं तर शेतकऱ्यापर्यंत पाणी पोचल, ती काय लय विषय मोठा नाही.
नाही, आता ह्या प्राप्त परिस्थितीमध्ये ह्या राम सातपुते यांचा जरी पराभव झाला तरी जनसामान्यामध्ये त्यांची प्रतिमा जी आहे हा दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. म्हणजे त्याचा वगैरे काय असा विपरीत परिणाम?
100% असं तर मी तर ऐकलं या की त्यांच्याच कार्यकर्त्याच्या तोंडनं ऐकलं आहे की पोटनिवडणुकीजवळ आलेली आहे, कदाचित पोटनिवडणूक लागेल आणि पोटनिवडणूक लागली तर 100% राम सातपुते इथं आमदार होतील. आणि असे तसे नाही 10-20 हजाराच्या फरकानं 25 हजाराच्या फरकानं होतील, हे त्यांचेच कार्यकर्ते सांगते. त्याच्यामुळं कदाचित मग ती त्याचा पण त्यांना राग येत असेल, त्याच्यामुळे त्यांचं समतोल हलतं या, कसं बोलावं काय बोलावं असं एकदम वायचाळ काय म्हणते ती किती वायचाळ पद्धतीनं वाचाळ विरासारखं बोलायचं, काहीतरी कमेंट करायचं, असं हे चुकीचं आहे.
वाचाळवीर.
आणि मीडियाचा शोक कुणाला आहे? तुम्हाला बी आहेच ना. मग तुम्ही कशाला पत्रकार परिषद घेताय 5-5 10-10 जण लोकं बोलवून? तुम्ही मुंबईमध्ये कशाला पत्रकार परिषद घेताय? बरं ती तुम्ही मार्कवाडी कशासाठी केलं? मीडियामध्ये झळकायसाठीच केलं ना. तुम्ही काय म्हणताय केजरीवाल 25,000 मतांनी 25,000 मतच पडणार होती आणि ती आधीच मशीन सेट केली ती. तुम्ही कधी सांगताय? निकाल झाल्यावर केजरीवाल पडल्यावर सांगताय. ही तुम्ही कधी सांगायला पाहिलं होतं? मग निकाल सुरू व्हायच्या आधी एक तास आधी सांगायला पाहिलं होतं. बरं आता पश्चिम बंगालची निवडणूक लागणार आहे, बिहारची लागणार आहे, तिथला निकाल तुम्ही सांगा बरं आता. मी तर म्हणतोय तिथं दोन्ही राज्यामध्ये भाजप येणार आहे. आता तुम्ही सांगा निकाल तिथं काय मशीन कशा सेट केल्या त्या, ममता बॅनर्जी किती मतानं पडणार आहे, किती मतावर सेट होणार आहे. तुमचं लॉंग मार्चचं होतं, तुम्ही कालवा करत होता आम्ही ह्याला जाणार आहे मार्कवाडीतनं लॉंग मार्च काहीतरी तसलं काढणार आहे म्हणत होते.
लॉंग मार्च काढणार.
हां, तुम्ही राजीनामा देतो म्हणला होता. तुम्ही काहीच खरं बोलू नाही, तुम्हीच लबाड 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 बोलताय आणि परत तुम्ही ह्या इकडेच म्हणताय रामभाऊ सातपुते लबाड आहे, रामभाऊ सातपुते बीडचा आहे, रामभाऊ सातपुते पार्सल आहे. अरे कुणी जर त्या ठिकाणी आलं तर ती 1 लाख मतं रामभाऊ असतील किंवा एक सामान्य माणूस जरी त्या ठिकाणी आला तर त्याची ती इज्जत म्हणून 1 लाख मतं पडलेली आहे ती. म्हणजे तुम्हाला थेट नाकारलेला आहे, जनतेने नाकारलेला आहे, म्हणजे मोहिते म्हणून बी नाकारलेला आहे आणि उत्तम जानकर म्हणून बी नाकारलेला आहे. त्यामुळे असं काही येड्यापणात बोलू नये.
आता माळशिरस विधानसभा मतदारसंघातील कामे ही आमदारांनी करायची असतात, पण आता सध्या माझे आमदार ती कामं करतायत आणि उत्तम जानकर हे मारकडवाडीच्या EVMचं राजकारण करतायत. तर आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार त्यांचा दाखला एप्रिल मेमध्ये रद्द होणार आहे आणि तो दाखला भाजपने रद्द करू नये म्हणून भाजपवर प्रेशर आणण्यासाठी मारकडवाडीचं राजकारण जानकरकडून होतंय असं आपल्याला वाटतंय का?
बघा, कामाचा विषय वेगळा आहे आणि मारकडवाडीच्या आणि त्या दाखल्याचा विषय वेगळा आहे. कामाचा विषय अशी तुम्हाला तर माहिती आहे की माळशिरसपासून वरची 50 गावं की देश स्वतंत्र झाल्यापासून काय काय गावात ST नाही. काय निधीचा तर विषय अवघडच आहे. म्हणजे बांधकाम मंत्र्यापासून तुम्हाला मी मगाशी सांगितलं मोहिते पाटलाकडे सत्ता पाणीच भरत होती. म्हणजे सोलापुरातलं सगळं प्रशासन SP पासून कलेक्टरपासून त्यांच्या घरी येऊन सगळ्या तिथं अकलूलाच म्हणजे हे करत होती. तर त्या काळामध्ये काय झालं नाही, मग आज लोकांना काय झालं या डायरेक्ट रामभाऊ सातपुते थेट थेट लाईन मिळाली आहे. फोन लावला की लगेच हां बोला काय काम आहे, किंवा त्यांच्या घरी जनता दरबार भरतो या. साधी साधी माणसं आहेत ती, सामान्य सामान्य प्रत्येक छोटा छोटा विषय आहे. एका एका गावाला 10-10 कोटी 20-20 कोटी हे आम्ही कधीच ऐकलं नव्हतं. आमदार कसा असतो आम्हाला बघायला पण मिळाला नव्हता. म्हणजे ही इतकं परिवर्तन झालेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यातून लोकांमधून हा उद्रेक आहे.
आता महायुतीमध्ये अजितदादांचा गट होता. अजितदादांवर निवडणुकीच्या पिरियडमध्ये टीका केली जात होती आणि आता अजितदादा सत्तेत आल्यानंतर अजितदादांच्या जवळ जाणं, गाडीत बसणं हे नेमकं कशासाठी आहे?
बघा, निवडणुकीमध्ये तर काय भाषण होती की अजितदादाला गोट्यावर कामाला ठेवायचा आहे. आता ती काल गोटा बघायला गेली होती का काय करायला गेली होती माहीत नाही. म्हणजे नक्की आता गोट्यावर कोण कामाला राहणार आहे हीच बघावं लागणार आहे. आता अजून एक निवडणूक लागणार आहे आता आपल्या तालुक्यामध्ये 1-2-3 महिन्यांनी. जे अजितदादाला गोट्यावर कामाला ठेवायला लागणार, अजितदादा तर पहिलाच गोटा आहे, 2-2 हजार गायाचा, 3-3 हजार गायाचा. आता अजितदादा ठरवतील. आणि आमच्या तालुक्याला सवय आहे गाडीचं दार उघडून पाठदिसना मागं बसायचं, लई जणाला सवय आहे. आता ती काय कोणाची आपल्याला त्याच्यावर बोलायचं नाही. कशासाठी तर नेत्याला दिसलं पाहिजे, मीडियाला दिसलं पाहिजे. हा पार्ट पहिल्यापासून सगळ्यालाच माहिती आहे. आता तुम्ही मीडियामध्येच दिसायसाठी किंवा तुम्ही काय म्हणताय विखे पाटलापाशी बघितलं ना, असं वाकडं तिकडं केलं आणि फोटो काढायचा होता आणि मग फोटो काढाय, मग तुम्ही काय शूटिंग काढत होता का तिथं वाकडं तिकडं हे करत असताना?
काही जणांना माझी अतिशयोक्ती वाटेल, पण जसं औरंगजेबाला धनाजी संताजी दिसत होतं तसं रामभाऊ हे माजी आमदार असताना सुद्धा लोकांची कामं करतायत. वरच्या लेवलला मंत्रालयापर्यंत पाठपुरावा करून डायरेक्ट फोनवरून कामे करतायत. आणि हे उत्तम जानकर निष्कामी आहेत, ती कुठली कामं करत नाहीत, फक्त स्टंटबाजी करतात. त्यामुळे ह्यांना रामभाऊ सातपुते धनाजी संताजी असे वाटतात का?
आता सरळ दिसतंय ना. आता <clears throat> लोकांच्या ह्या उत्तम जानकरांचा निवडून आल्यापासून एकच विषय चालू आहे, मारकडवाडी मारकडवाडी, मशीन तुडली मशीन फुडली. म्हणजे हे आम्ही पहिल्यापासून आम्ही त्यांचं सहकार्य आहे. आम्ही त्यावेळेस बी ऐकायचो, हे जावार त्याचा पाय मोडून या जावार ती. आता कॅनलच्या पाण्यासाठी तिरुंडीचा एकदा विषय मी घेऊन लोकं घेऊन गेलो होतो. चेअरमन ते असा असा विषय आहे, तर त्यांनी काय सांगितलं, जावा ते दार मोडा, तुम्ही संघ चला की दार मोडतो की आम्ही, गुन्हा दाखल काय व्हायचं ते होऊ द्या की. म्हणजे ही पद्धत आहे त्यांची. त्याच्यामुळं धनाजी संताजीचं जरी काय जरी वाटत असलं त्यांना, म्हणजे पाण्यात दिसत होतं तसं तसा प्रकार चालू झाला आहे. रामभाऊचं कामच थांबत नाही. रामभाऊ 12 वाजेपर्यंत म्हणलं रात्री म्हणलं तरी काम करायची तयारी आहे. सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 12 वाजेपर्यंत काम चालू आहे. आणि सामान्य माणूस म्हणजे एकदम फाटक्यातला फाटका कार्यकर्ता तिथं जातो या, फाटक्यातला फाटका की भाऊ माझा हे विषय आहे, भाऊ माझा ती विषय आहे, आणि क्षणात लगेच फोन उचलून लगेच पुढं फोन लावला जातो या. त्याच्यामुळे लोकांची अपेक्षा खूप वाढल्या त्या तालुक्यातल्या. आणि काम करणारा माणूस लोकांना 50 वर्षानंतर मिळाला आहे. 50 वर्षानंतर एवढं चांगलं काम करणारा मिळाला आहे तालुक्याला. मी तालुक्याचं मी तर म्हणतोय भाग्य आहे.
का ही जी पाणी आता <clears throat> रामभाऊनी जी बारमाहीसाठी जी वापरायचं ठरवलंय ते पाणी दुसरं कुठं डायव्हर्ट करायचं आधी ठरलेलं होतं का? त्याची अडचण काय झाली का असं?
हो का, ही पहिलाच विषय आहे जुना. सायाजीराजाला पाणी गेल्या सायाजीराजे आता निघून माझं मत आहे 15-20 वर्ष झाली असतील. मग आता त्यावेळेस बी विरोधात होतं, त्या काळात बी ती सायाजीराजे आपल्या ह्या पाण्यावरूनच भरलं जायचं आणि आज बी आता त्या पाण्यावरूनच भरलं जाणार आहे. त्याच्यावर आधी उत्तमरावून सांगावं बाबा सायाजीराजाला आता पाणी नाही गेलं पाहिजे. खरं तर आंदोलन उत्तमरावून त्याच्यावरच केलं पाहिजे, टिपका सुद्धा तिथं गेला नाही पाहिजे. शेतकऱ्याचं पाणी तुम्ही का चोरताय, त्याच्यावर उत्तमरावून पहिलं बोलावं, ही माझी इच्छा आहे.
आपण पाहिलंय की नागेश वाघमोडे यांनी बऱ्याचशा प्रश्नांची या ठिकाणी उत्तरे दिलेली आहेत. खऱ्या अर्थानं राम सातपुते हे जरी माजी आमदार असले तरीसुद्धा जनतेच्या कामासाठी त्यांचा पुढाकार असणं, फोन उचलणं आणि जनता त्यांच्यासोबत आहे. त्याच्यामुळं हे लोकप्रतिनिधी असूनसुद्धा पाण्याचा विषय खरा थोडासा वेगळा आहे. त्यांची लोकप्रियता दिवसेंदिवस जी आहे हे वर चाललेले आहे. कुठेतरी त्याला छेद द्यायचा, गालबोट लावायचा असा नागेश वाघमोडे यांच्या बोलण्यातून मतितार्थ होतोय. निश्चितपणे तुम्ही आला, ज्या काय तुमच्या प्रतिक्रिया भावना आहेत त्या त्या समाजापर्यंत आम्ही Bandkhor News आणि बारामती झटका न्यूजच्या माध्यमातून देऊ. तुम्ही आलात त्याबद्दल दोन्ही चॅनलच्या वतीनं आपलं धन्यवाद. राम राम.
राम.